तासवडे तालुका कराड येथील टोलनाक्यावर स्थानिक वाहनधारकांना टोल आकारणी करू नये या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संजय भोसले यांनी तासवडे येथील टोलनाका व्यवस्थापनाला आज रविवारी 30 जून रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास निवेदन देऊन टोल आकारणी करू नये अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. तासवडे येथील टोलनाक्यावर वाहनधारकांच्या फास्टॅगमधून टोलची रक्कम कट होत आहे. तसेच तासवडे टोलनाक्याच्या व्यवस्थापनाकडून मासिक पास काढण्यासाठी स्थानिक वाहनधारकांची अडवणूक केली जात आहे. यामुळे गेल्या काही दिवसांपासून तासवडे टोलनाक्यावर वादावादीचे प्रकार वाढले असून वाहनधारकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया आहेत. दरम्यान आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने टोलनाका व्यवस्थापनाशी चर्चा करून त्यांना लेखी निवेदन देण्यात आले असून स्थानिक वाहनधारक टोल भरणार नाहीत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे त्यांच्यावर टोल आकारणी करू नये अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी संजय भोसले व अन्य पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.